आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या संदर्भातला आहे. शिक्षकांची माहिती विचारलेली आहे, ती कोणत्या संदर्भात आहे ती आज आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आपण पत्र जाणून घेऊया. उपरोक्त विषयी व संदर्भीय हमीपत्रास अनुसरून कळविण्यात येते की प्रत्येक शाळेने मंडळ मान्यता व मंडळ सांकेतिक क्रमांक देताना त्यांच्या शाळेत सर्व विषयांसाठी व सर्व माध्यमांसाठी शैक्षणिक अर्हता प्राप्त शिक्षक उपलब्ध असल्याची माहिती व हमीपत्र मंडळाकडे सादर केले आहे. त्या माहितीच्या आधारे मंडळाने प्रत्येक शाळेस मंडळ मान्यता व सांकेतिक क्रमांक दिलेला आहे. शासनाने व राज्य मंडळ पुणे यांनी सूचित केल्याप्रमाणे प्रत्येक शाळेत सर्व विषयासाठी व सर्व माध्यमांसाठी पुरेसे शैक्षणिक अर्हता प्राप्त शिक्षक विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात उपलब्ध आहेत किंवा नाही याची पडताळणी शिक्षण खात्यातील व राज्य मंडळ पुणे येथील अधिकाऱ्यांमार्फत ऑगस्ट महिन्यात करण्यात येणार असल्याने सोबतच्या प्रपत्रात सर्व शिक्षकांची माहिती भरून ती मंडळास दिनांक 25/7/2024 पर्यंत हस्तपोच अथवा टपालाद्वारे पाठविण्यात यावी. यासाठी कोणतेही स्मरणपत्र न पाठविता अहवाल शासनास व राज्य मंडळ पुणे यांच्याकडे पाठवण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी. वरील सर्व बाबींची नोंद घेऊन सोबत जोडण्यात आलेल्या प्रपत्रात विषयनिहाय सर्व माहिती पाठवावी. सर्व माहिती कार्यालयीन अभिलेखानुसार बरोबर असल्याची खात्री करावी. तसेच एकाही शिक्षकाचे नाव वगळण्यात येणार नाही याचीही दक्षता घ्यावी. शाळेकडून प्राप्त झालेल्या माहितीची पडताळणी माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडील संच मान्यतेचे अभिलेखे व वेतन पथक यांच्याकडून प्राप्त झालेल्या यादीवरून करण्यात येणार आहे. त्यामध्ये तफावत आढळून आल्यास महाराष्ट्र खाजगी शाळा सेवा शर्ती अधिनियम 1981 नुसार कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. या माहितीसोबत एकाही शिक्षकाचे नावे वगळण्यात आले नसल्याचे सोबत जोडण्यात आलेले हमीपत्र मुख्याध्यापकांच्या स्वाक्षरीने देण्यात यावे.
प्रपत्राच्या आवश्यकतेनुसार झेरॉक्स प्रती काढून ठेवण्यात याव्यात. तसेच एक शिक्षक कार्यभार पूर्ततेसाठी एकापेक्षा अधिक विषय अथवा पेपर शिकवत असेल तर त्या शिक्षकाचे नाव विषय शिक्षकांच्या माहितीसह उल्लेख करावा. तसेच शाळेतील कायम विना अनुदानित घड्याळी तासिकेवर एकवट मानधनावर कार्यरत असलेल्या सर्व शिक्षकांची माहितीत समावेश असावा, याची प्रामुख्याने नोंद घ्यावी, असं माननीय विभागीय सचिव अमरावती विभाग अमरावती यांनी या माध्यमातून अमरावती विभागातील सर्व मान्यताप्राप्त शाळांचे माननीय मुख्याध्यापक यांना कळविलेलं आहे. हे पत्र जरी अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांच्या संदर्भातील जरी असलं तरी या पत्राचा संदर्भ मात्र मंडळाकडून मंडळ मान्यता घेताना संस्थेने दिलेले माहिती व हमीपत्र या संदर्भांकित विषयाच्या अनुषंगाने आहे.